आता एक ब्रेकिंग न्यूज येते धाराशिवच्या उमरगा शहरातून. उमरगा तालुक्यातील सर्वच अवैध धंदे बंद झाले असून शोधूनही कुठे सट्टा, मटका, चक्री आणि जुगार अड्डे दिसत नाहीत. उमरगा शहरातील ST stand शेजारी असलेल्या हॉटेल प्रभातच्या मागील बाजूस असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले यांनी फिल्मी स्टाईल तोडफोड करत सर्व जुगार अड्डे उद्ध्वस्त केले, तर छुप्या पद्धतीने चालणाऱ्या ठिकाणचा शोध सत्र सुरूच असल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होत आहे. शुक्रवार दिनांक 9 मे रोजी दुपारच्या वेळी शहरातील श्री महात्मा बसवेश्वर विद्यालयाच्या पाठीमागील लोणी प्लॉट या ठिकाणी विठ्ठल चौगुले यांच्या घरात 11 जण तीर्रट नावाच्या जुगारावर पैसे लावून जुगार खेळत असल्याची माहिती उमरगा पोलिसांना मिळाली. त्यावर पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pandurang Kanhere, police head constable Chetan Kongulwar, Yogesh Suryavanshi आदींच्या पथकाने सदर जुगार अड्ड्यावर धाड टाकत विठ्ठल वामन चौगुले राहणार गौतमनगर उमरगा, अरुण गोरोबा बिराजदार यळवट तालुका औसा, गोविंद मारुती सगर सुंदरवाडी तालुका उमरगा, वामन लक्ष्मण गायकवाड डिग्गी तालुका उमरगा, महादेव काशीनाथ सलके महात्मा फुलेनगर उमरगा, संदीप दत्तात्रय गायकवाड पतंगे रोड उमरगा, अजित रतन चव्हाण कदेर उमरगा, ज्ञानेश्वर माणिकराव पाटील तुरोरी उमरगा, इस्माईल युनुस पटेल लामजाना औसा, मदार शेख मलंग प्लॉट उमरगा आणि संतोष बाप्पू नारंगवाडे यांना ताब्यात घेत कार्यवाही केली आहे. ताब्यात घेतलेल्या 11 जणांकडून जुगाराच्या साहित्यासह 2,83,170 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एकूणच उमरगा पोलिसांच्या अशा सुसाट कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.